माझ्या गल्लीत आला होता तेव्हापासून ओळख झाली आमची.
तुम्ही अं, गेल्या किती वर्षापासून संपर्कात होते?
तीन वर्षापासून होतो.
तीन वर्षापासून संपर्कात. पण हे सगळं घडलं ते कशावरून घडलं असं वाटतंय तुम्हाला?
तो जय भीमाला असल्यामुळे माझ्या घरच्यांचा विरोध होता आमच्या लग्नाला.
घरच्यांचं काय म्हणणं होतं या संदर्भात? सक्षम संदर्भात काय म्हणले होते तुला घरचे?
सक्षमला सोडून तू दुसरं कोणाही सोबत म्हण तुझं लग्न लाग लावून देऊ, कारण तो जय भीमवाला आहे. आणि त्यानंतर एके दिवशी त्यांनी सक्षमला स्वतः बोलले होते, तुला जर माझ्या मुलीशी लग्न करायचं असेल तर तुला हिंदू धर्म स्वीकारावा लागेल. आणि तो माझ्यासाठी तयारही झालता. घरच्यांनी त्याला गोड बोलून त्यानंतर
आता हे
त्याच्यासोबत असं केलं. चांगले होते, पण
बोला.
त्यांनी त्याला विश्वास देत होते की तुझा आमचा जावाई होणार.